वोट चोर, वोट चोर.
वर्ध्यात व्होट चोरी झाल्याचा काँग्रेसचा आरोप, बाईक रॅली काढत वेधले लक्ष. विधानसभा निवडणूक काळात वर्धा विधानसभा क्षेत्रात वाटलेली टक्केवारी ही संशयास्पद आहे. पंचेचाळीस दिवसाच्या आत निवडणूक आयोगाला डेटा आणि सीसीटीव्ही फुटेज मागितले असतानाही वर्धाच्या काँग्रेस उमेदवाराला ते दिले गेले नाही. त्यामुळे वर्ध्यात व्होट चोरी असल्याचा आरोप काँग्रेस उमेदवार शेखर शेंडे यांनी केला आहे. वर्ध्यात व्होट चोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसने बाईक रॅली काढत लक्ष वेधण्यात आले. आर्वी नाका येथून बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली पावडे चौक, छत्रपती शिवाजी चौक, बजाज चौक मार्गे महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचली. घोषणाबाजी करीत निवडणूक काळात महाराष्ट्रात झालेल्या व्होट चोरीच्या मुद्द्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. या रॅलीमध्ये काँग्रेसचे नेते शैलेश अग्रवाल, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, सुधीर पांगुळ, बाळा माऊसकर, श्रीकांत धोटे, राजेश राजूरकर, विशाल हजारे, मनीषाताई मेघे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
देशात नवीनच प्रकार आहे. कधी रस्ते चोरीला गेले, कधी विकास चोरीला गेला आणि आता मतं चोरण्याचा नवीन प्रकार या ठिकाणी सत्ताधीशांकडून सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वोट चोरी देशात झाली आहे. त्याविरुद्ध आमचे नेते राहुलजी गांधी आणि आमचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे साहेबांनी एक मोठं या विरोधात आंदोलन उभं केलं आहे आणि त्या जन आंदोलनाला वर्धा जिल्ह्यातून प्रतिसाद देण्यासाठी आजची ही बाईक रॅली काढण्यात आली होती. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतचोरीचं प्रकरण मी याआधी तुम्हाला सांगून चुकलो. त्या व्यतिरिक्त अजून इन्स्टिट्यूशनल मतं सुद्धा या वर्धा जिल्ह्याच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणात आहेत आणि मोठ्या प्रमाणात मतदानांमध्ये आणि मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. आणि जेव्हा आम्ही सीसीटीव्हीचे फुटेजेस मागतो तेव्हा इलेक्शन कमिशन कडून सांगण्यात येते की तुम्ही पंचेचाळीस दिवसाच्या आत फुटेज मागितले पाहिजे तर आम्ही तुम्हाला फुटेज देऊ. मात्र आमच्या वर्धेचे उमेदवार जे शेखर शेंडे होते त्यांनी पंचेचाळीस दिवसाच्या आतच या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज मागितले होते. मतदाराचे जे मतदान झालं त्याचे साक्ष पुरावे सुद्धा मागितले होते, मात्र अद्याप ते देण्यात आलेले नाही. त्याविरोधात कोर्टात सुद्धा वर्धेचा आमचा उमेदवार गेलेले आहेत आणि या सगळं हे सगळं करत असताना या ठिकाणी इलेक्शन कमिशन सुद्धा या सत्ताधारी पक्षासोबत सम्मिलित आहे असं यावरून दिसून येते. कारण त्यांनी कमीत कमी त्यांची जबाबदारी जी स्वायत्त संस्थांची जबाबदारी आहे, निवडणुका या देशात स्वायत्त पद्धतीनं पार पाडणं हे निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. ती जबाबदारी निवडणूक आयोग व्यवस्थित पूर्ण करत नाहीये आणि निवडणूक आयोगाने सत्ताधारी पक्षासोबत मिळून मतांची मोठ्या प्रमाणात हेराफेरी केली आहे. त्याविरुद्ध जनजागृती करण्यासाठी लोकांची जी मतं लोकांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात दिली होती त्याची चोरी या लोकांनी केली, त्याच्या विरोधात आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात बाईक रॅलीचा आणि स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्व काँग्रेस जनांनी आम्ही या ठिकाणी सहभाग घेतला आहे.
मी वर्धा विधानसभेचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार होतो.
आणि यावेळेस मला मा- निश्चित वाटत होतं की जे देशातलं वातावरण होतं, लोकसभेचं वातावरण पाहता महाराष्ट्रामध्ये या काँग्रेसच्या व राष्ट्रवादी महाविकास आघाडीच्या निव- सीटा अ, उमेदवार निवडून आले, निश्चितपणे काँग्रेसचा विजय होता. परंतु अचानकपणे एका रात्रीमधून का घडून आलं? कारण की उमे- मतदानाची टक्केवारी वाढ- वाढून गेली. आम्ही इलेक्शन कमिशन आयोगाला सेव्हन्टीन सी आणि सीसीटीव्ही फुटेज पंचेचाळीस दिवसाच्या आत मागितलेले आहे. त्याचे माझ्या जो रिसिव्ड कॉपी आहे, कलेक्टर वर्धा इलेक्शन याला सुद्धा आम्ही दिलेला आहे आणि आणि हायकोर्टात सुद्धा मी रिट पिटिशन टाकलेली आहे. आणि मला यावेळेस पूर्णपणे निश्चितपणे वाटते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झालेली आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष, अ, म- प- पक्षाचे नेते राहुल गांधी आणि अध्यक्ष माननीय खरगे साहेब यांनी सुद्धा हा संसदेमध्ये मुद्दा मांडलेला आहे. आणि ह्या देशामध्ये लोकशाहीच्या पद्धतीने जी हा देश जो आहे, बाबासाहेबांनी आपल्याला लोकशाही दिलेली आहे, ती लोकशाही नसून हुकुमशाही, एका एक एक एका प्रकारे हुकुमशाही चालू आहे. आम्हाला कुठेच न्याय मिळून नाही राहिला, ना हायकोर्टात मिळत आहे ना सुप्रीम कोर्टात मिळत आहे. तर आम्हाला यापुढे मला असं वाटतं की जनतेच्या कोर्टातच जावं लागेल पुढे पाच वर्षानंतर आणि जनताच आम्हाला न्याय न्याय देऊ शकेल. तक्रारीचं काहीच उत्तर मिळालं नाही. आ- वरतून आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र पाठवलं, त्यांनी कलेक्टर वर्धेला पत्र सूचना दिलेल्या आहे. कलेक्टर वर्धाकडून काही सूचना आम- आम्हाला अद्यापर्यंत मिळालेल्या नाही.